नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तृप्ती फार्मर या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवम् सेल्स् राहतेकर मशनरी या शॉपला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या शॉपमध्ये आपल्याला शेतीसाठी लागणाऱ्या ज्या मशनरी आहेत त्या सगळ्या मशनरी आपल्याला या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. तर या मशनरींबद्दल माहिती आपण त्यांच्या प्रतिनिधींकडून जाणून घेणार आहोत. या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तसेच तुम्ही जर अजून आपला तृप्ती फार्मर हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन. आणि परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
अ, माझे नाव वायकर सार्थक, राहता या ठिकाणी. माझा संगमनेर येथे शिवम् सेल्स् राहतेकर मशनरी या नावाने व्यवसाय चालू आहे. तर मी या ठिकाणी गेल्या चार ते पाच वर्षापासून व्यवसाय करतोय. तर माझ्याकडे चाप कटर झाले, पाईप झालं, पी व्ही सी पाईप झाले, मोटर झाले, आटा गिरणी झाले, असे विविध प्रकारचे मशीन मी विकतो. आणि माझा व्यवसाय जो आहे तो लोणी संगमनेर रोडला आहे.
दादा, आपल्याकडं कुट्टी मशीन किती प्रकारची आहेत सध्या?
अ, कुट्टी मशीन आपल्याकडे चार ते पाच प्रकारचे आहे. हे एक मशीन आहे आपल्याकडे, तर हे खालून चारा पाडणार आहे. नॉर्मली एकशे पासष्ट ते एकशे सत्तर किलो वजनाचं आहे. तर यात कुट्टी खाली पडते. हे मोटरवर पण चालते आणि इंजिनवर पण चालते. त्यानंतर हे एक दुसरं टाईप आहे, याला म्हणतात बी टाईप. तर हे मशीन जे आहे तर हे तीन ब्लेडमध्ये आहे. नॉर्मली हे वाळलेल्या चाऱ्यासाठी चालते. ही खालूनही पडते आणि वरूनही पडते. त्यानंतर आपल्याकडे आहे ट्रॅक्टर प्लस मोटरवाला. हे एक मशीन आहे, हे ट्रॅक्टर प्लस मोटर. हे ट्रॅक्टरवरही चालते आणि मोटरवरही चालते. नॉर्मली काय होतं, काही ठिकाणी ट्रॅक्टर आहे तर मोटर नाही, मोटर आहे तर ट्रॅक्टर नाही, मोटर आहे तर इंजन नाही. तर हे सर्व सर्व ठिकाणी ऑल इन वन हे चालतं. हे एक प्रकारचं आहे.
हे एक चाप कटर आहे आपल्याकडे. हे नवीन टेक्नॉलॉजीचं चाप कटर आहे. यामध्ये कंपनी याला ब्लेडची देते पाच वर्ष गॅरंटी, मशीनची पूर्णपणे एक वर्ष गॅरंटी. ज्यामध्ये आपण गिअर असो, ब्लेड असो, कुठलाही पार्ट गेला तर मशीनला मशीन तुम्हाला पूर्णपणे मोफत मिळणार आहे. त्याच्या आम्ही कुठलाही एक रुपयाही चार्जेस नाही घेणार, काही नाही, पूर्णपणे रिप्लेसमेंट तुम्हाला भेटणार आहे.
रिप्लेसमेंट देत आहे लगेच.
हे
आपल्याकडे जे कुट्टी मशीन आहे तर ते काय रेंज पासून काय रेंज पर्यंत आहे?
ताई, हे मशीन आपल्याकडे चौदा ते पंधरा हजार पासून तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत मिळेल आपल्याकडे.
म्हणजे घेऊ तसे आपल्याकडे कुट्टी मशीन अवेलेबल आहे.
हो, तुमच्या बजेटनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे सर्वात कमी आणि सर्वात क्वालिटी हेवी आहे, पण मशीन पूर्णपणे हेवी आहे. याला जे ब्लेड आहे हे टाटा कंपनीचे वापरलेले आहे आपण.
याला जास्त पात्र यस पात्र म्हणू शकतो आपण.
हो, येस पाता म्हणतो आपण. तर हे जे मशीन आहे तर हे सुद्धा आपण अगदी कमीत कमी रेटला देतो. याला लक्ष्मी तीन एच पीची मोटर आपण वापरतोय.
हे मशीन कितीपर्यंत जातं
ताई, हे मशीन आपल्याला चौदा ते पंधरा हजार पासून जसं घेईल तसं त्या रेटला जातं.
दादा? आता आपल्याकडं हे कुट्टी मशीन वगैरे जर घ्यायचं असेल तर ई एम आयची किंवा फायनान्सची काही सुविधा आहे का?
हो हो आहे ना ताई, आपल्याकडे बजाज फायनान्सची सुविधा अवेलेबल आहे.
तर कुठल्या कुठल्या मशिनरीवरती अवेलेबल आहे?
काही हां सर्व मो गोष्टींवर आहे आपल्याकडे. चाप कटरवर आहे, आटा गिरणीवर आहे, पाण्याची मोटर असेल, पाईप असेल, सर्व सुविधांवर बजाज फायनान्स उपलब्ध आहे.
हे जे कुट्टी मशीन वगैरे आहे तर कुट्टी मशीन जर सपोज आपलं शेतकरी बंधूंचं जर खराब झालेलं असेल तर ते या ठिकाणी रिपेअर करून मिळेल का?
हो हो पूर्णपणे रिपेअर करून मिळते.
आणि त्याचे स्पेअर पार्ट वगैरे
हो, शंभर टक्के स्पेअर पार्ट अवेलेबल आहे.
सगळे स्पेअर पार्ट तुमच्याकडे कुट्टी मशीनचे अवेलेबल आहेत.
हो आहे आहे,
म्हणजे आपल्याला इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. नवीन कुट्टी मशीन घ्यायचं असेल ते पण तुमच्याकडे अवेलेबल आहे.
गरज नाही कुठेच नाही. हो हो हो
स्पेअर पार्ट पण तुमच्याकडेच अवेलेबल आपल्याला या ठिकाणी मिळून जातील.
आहे, अवेलेबल आहे.
आणि तसंच आपल्याला जर खराब आपलं कुट्टी मशीन जर काही बिघाड झालेलं असेल तर या ठिकाणी आपल्याला ते रिपेअर देखील करून मिळणार आहे. तर दादा, ही जी आटा गिरणी आहे तर याबद्दल आपल्या शेतकरी बंधूंना माहिती सांगा.
ताई, ही दोन एच पीची आटा गिरणी आहे. तर ही फुल्ली सेन्सर, फुल्ली ऑटोमॅटिक. ज्यावेळेस धान्य टाकल त्यावेळेस ती चालू होणार, धान्य संपलं की ऑटोमॅटिक बंद होणार. त्या ठिकाणी समजा लहान मुलं आलं, त्याने दरवाजा खोलला चालू मध्ये, तुमचं लक्ष नाही, तर ही गिरणी बंद पडणार.
म्हणजे दरवाजा
जोपर्यंत दरवाजा लावणार नाही तोपर्यंत ती पुन्हा चालू होणार नाही.
चालू होणार नाही.
त्यामुळे शॉक नाही, काही नाही, पूर्णपणे सेफ्टी आहे. ही दोन एच पीमध्ये जाते. ह्यामध्ये तुम्ही गहू, बाजरी, ज्वारी, मका, मिरची, हळद, हळकुंड सर्व प्रकारचे धान्य आणि मसाले दळू शकता. आणि ही जे आहे तर हे सनमाईक नाही, आपल्या गिरणीला जे आहे ते सनमाईक नाही आहे. काही ठिकाणी याला सनमाईक येतं. हे डिजिटल प्लाय म्हणजे अठरा एम एमचं. तर हे ओल्या फडक्याने जरी पुसलं तर आयुष्यभर लाईफ टाईम खराब होत नाही.
काय रेंज पासून काय रेंज पर्यंत गिरण्या आहेत आपल्याकडे?
ही जर घेतली तर आपल्याकडे ही दोन एच पीची आहे दहा हजारपासून पुढे स्टार्टिंग आहे, आणि एक एच पीची जर घेतली तर आठ हजारपासून स्टार्टिंग आहे.
शेतकरी बंधूंनो, या शॉपमध्ये आपल्याला या ठिकाणी शेंगा फोडणीचं जे मशीन आहे ते पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. तर हे जे छोटं आहे ते पण भरपूर हेवी आहे, जड आहे, चांगलं एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये बनवलेलं आहे. आणि आपल्याला जर मोठं पाहिजे असेल तर मोठ्या पण क्वालिटीमध्ये या ठिकाणी अवेलेबल आहे. तर या संबंधी जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही दादाशी संपर्क करू शकता. हे पहा, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे आणि भरपूर जड पण आहे. शेतकरी बंधूंनो, शिवम सेल राहतेकर मशनरी या शॉपमध्ये आपल्याला या ठिकाणी कुट्टी मशीनला लागणाऱ्या ज्या मोटर्स आहेत त्या पण या ठिकाणी अवेलेबल आहेत. आपल्याला त्या सुट्ट्या पण या ठिकाणी मिळतील. त्याचबरोबर आपल्याला विहिरीमध्ये ज्या आपण पाणबुडी वापरतो त्या पण आपल्याला पाहिजे त्या रेंजमध्ये आणि पाहिजे त्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी अवेलेबल आहेत. हे पहा या ठिकाणी. तसंच कुट्टी मशीनचे स्पेअर पार्ट दादांनी आपल्याला सांगितलं आहे की त्यांच्याकडे सगळे अवेलेबल आहेत. सगळ्या प्रकारचे बेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, आपल्याला या शॉपमध्ये बॅटरीवरचा स्प्रे पंप तसंच पेट्रोलवरचा स्प्रे पंप देखील या ठिकाणी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तसंच आपल्याला या ठिकाणी घासाचं कटिंग मशीन देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. यांच्या शॉपमध्ये अजून काय काय मिळतं या सर्व गोष्टींची माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती नक्की एकदा संपर्क करा. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.